मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की पारूला माहीत झालेलं असतं प्रियाच्या हाताला भाजलेला आहे म्हणून, आणि म्हणून ती किर्लोस्करांच्या घरी आलेली असते. जेव्हा ती दाराशी येते तेव्हा तिला त्या सगळ्या गोष्टी आठवतात. अहिल्याने त्या दोघांना लग्न केलेलं समजताच घराच्या बाहेर काढलेलं होतं आणि काही जरी झालं तरीसुद्धा तुझा आमच्याशी काही संबंध नाही असं म्हणून घरातून बाहेर हकललेलं होतं. सगळं काही तिला आज घरामध्ये पाऊल टाकताना आठवत असतं. तेव्हा आपण पाहतो इकडे आता दुसऱ्या बाजूला जेव्हा ती दाराशी येते तेव्हा दिशा वरून आलेली असते आणि ती आल्याबरोबर म्हणत असते एक गोष्ट. ती म्हणते, ए ए सर्वनंट, तू इथे काय करतेस आणि तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली? तू समजतेस काय ग स्वतःला? इथे तुला किती वेळा सांगितलेलं आहे की या घरामध्ये तुला एंट्री नाहीये, मग तरीसुद्धा तू इथे का आणि कशासाठी येत आहेस असं सुद्धा आता इकडे ते बोलत असते. तेव्हा आता लगेच पारू तिला म्हणत असते, हे बघा, या घरातलं कोण आहे कोण नाही ह्या गोष्टी माझ्या इतक्या तुम्हाला माहिती आहेत. तुम्ही उलट या घरामध्ये परके आहात आणि तुम्ही या घरामध्ये परके असून तुम्ही मला ह्या गोष्टी सगळ्या अशा पद्धतीने सांगताय, तुमची हिंमत कशी होती? त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, ए काय चाललंय तुझं? तुझी मजल खूपच वाढली, तू आम्हाला बोलतेस ह्या सगळ्या गोष्टी, तुझी हिंमत कशी झाली आम्हाला हे सगळं काही बोलण्याची? चल शांत बस असं आता दामिनीसुद्धा म्हणत असते. तेव्हा तू इथे सर्वनंट आहेस आणि सर्वनंट असून सुद्धा तू आमच्या घरामध्ये येतेस असं इकडे ती बोलते. त्यावर पारू म्हणत असते, हे बघा, या घराशी माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, उलट ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि तरीसुद्धा तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी बोलतायत याचं मला मात्र नवलच लागते. तेव्हा लगेच आता इकडे दिशा तिच्यावर हात उचलते. दिशाने तिच्यावर हात उचलल्याबरोबर आपण पाहतो की पारूने तिचा हात आहे त्याच ठिकाणी पकडलेला असतो आणि दिशाला मात्र तेव्हा खूपच जास्त राग आलेला असतो. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्या खाली आलेली असते आणि अहिल्या हॉलमध्ये आल्यानंतर ती म्हणत असते, काय चाललंय इथे, कोण आहे तिकडे? तेव्हा मात्र दामिनी ह्या सगळ्या गोष्टीतून अंग काढून घेते आणि दामिनीने ह्या सगळ्या गोष्टीतून अंग काढून घेतल्यानंतर आता ती धावतच इकडे अहिल्याकडे येते आणि म्हणत असते, वहिनी वहिनी, ह्या सगळ्या गोष्टींशी माझा काहीच संबंध नाहीये, मी तुम्हाला खरं सांगायला लागलेले आहे. हे बघा, ह्या सगळ्या गोष्टींशी माझा काहीच संबंध नाहीये, मी तुम्हाला सांगते ना, ही दिशा ही दिशा असं म्हणत असते. तेव्हा दिशा आता लगेच स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा तिचा प्रयत्न असतो. ती सुद्धा धावतच येते आणि धावतच आल्याबरोबर आता लगेच म्हणत असते, वहिनी त्याचं काय आहे ना, हे बघा ना, इकडे आपण ह्या मोलकरणीला घरामध्ये न येण्याची परवानगी दिली होती, तरीसुद्धा ही आपल्या घरामध्ये येत आहे, बहुतेक हिला प्रॉपर्टीच हवी आहे. तेव्हा पारू म्हणत असते, मला तुमची कोणतीच आणि कसलीच प्रॉपर्टी नकोय, मला तुमच्या प्रॉपर्टीचा अजिबात मोह नाही. त्यावर आता इकडे अहिल्या म्हणत असते, तिला येऊ दे आतमध्ये. आणि तेव्हा लगेच आता पारू आतमध्ये येते. आता पारू आतमध्ये आल्यानंतर इकडे ती म्हणत असते, पारू हे बघ, आत्ता तू इथे आलेली आहेस, पण तुझा आणि आमचा काही एक संबंध नाहीये. नाही तू या घरची सून आहेस, नाही इथे मी तुला कोणत्या नात्याने घरामध्ये येण्यासाठी परवानगी देते. आणि तेव्हा लगेच आता प्रिया आलेली असते. प्रिया आल्याबरोबर पारू म्हणत असते, प्रिया मॅडम, प्रिया मॅडम, तुम्हाला किती भाजले, किती भाजले, तुमचा हात कसा झालेला आहे, असं इकडे ती बोलते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता अहिल्या म्हणत असते, प्रियाची काळजी करण्यासाठी इथे तुझी काहीच गरज नाहीये, तिची काळजी करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आहोत, बाहेरच्यांनी तिची काळजी करावी असं अजिबात आम्हाला वाटत नाही. तेव्हा लगेच आता इकडे ती अहिल्यासमोर जाते आणि अहिल्यासमोर गेल्यानंतर ती म्हणत असते, देवी आई, खरं तर मला तुमच्याशी बोलायचंच होतं. तुम्ही माझा नवरा मला परत दिला त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आणि थँक्यूसुद्धा. तेव्हा लगेच आता अहिल्या म्हणत असते, मी तुला माझा मुलगा परत नाही दिला, मी तुला तुझा नवरा परत दिलेला आहे. आणि इथे आदित्य किर्लोस्कर हा ह्या घरचा मुलगा आहे. आदित्य किर्लोस्कर फक्त ह्या घरामध्ये आहे, तुझा नवरा आणि तुला या घरामध्ये कधीच जागा नाही, असं आता इथे अहिल्या बोलत असते. तेव्हा पारू म्हणत असते, देवी आई, मला एक गोष्ट कळली नाही. तुम्हाला जर इकडे आदित्य सरांना तुमच्याकडे ठेवूनच घ्यायचं नव्हतं तर मग तुम्ही मला सगळ्यांसोबत असं वाईट वागायला का बरं भाग पाडलं? ह्या गोष्टी मला काही समज समजल्याच नाही. तेव्हा लगेच आता अहिल्या म्हणत असते, हे बघ, मला काय करायचं काय नाही करायचं ह्या गोष्टी तू सांगू नकोस. पण पारू म्हणत असते, पण एवढं सगळं करूनसुद्धा देवी आई शेवटी काय झालं? एवढं सगळं करूनसुद्धा शेवटी आदित्य सरांनी माझीच साथ इथे दिली आणि माझीच साथ दिल्यानंतर ते शेवटी माझ्याकडेच आले. ह्या गोष्टी मात्र तेवढ्याच इम्पॉर्टंट नाही आहेत का? त्यावर लगेच आता अहिल्या चिडते आणि म्हणत असते, हे बघ, तू ह्या सगळ्या गोष्टी मला सांगू नकोस किंवा मला अजिबात शिकू नकोस. राहता राहिला प्रश्न आदित्यचा, तर इकडे मात्र तो ह्या घरचा मुलगा आहे, पण तुझा नवरा म्हणून त्याला आमच्या घरामध्ये कधीच स्थान नसणार आहे, कळलं तुला? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आत्ताच्या आत्ता ह्या घरामधून निघून जायचं, इथून पुढे आमच्या घरामध्ये पाऊलसुद्धा तू ठेवायचा नाहीयेस, समजलं? तुझा आणि आमचा काही एक संबंध नाहीये. त्यावर लगेच आता प्रिया म्हणत असते, आई तुम्ही हे काय बोलताय? हो, जे काही बोलतोय ते अगदी बरोबर बोलतोय. चल पारू, चालती हो आत्ताच्या आत्ता इथून. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, देवी आई ठीक आहे, मी जाते, मी तर राह जाणारच आहे, पण इकडे एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. इकडे किर्लोस्करांच्या घरी आलेली सवाषण ही विदाऊट हळदी कुंकाची आत्तापर्यंत प कधीच कधीच परत गेलेली नाही आहे. मग मला सांगा, हळूहळू किर्लोस्कर त्यांचे संस्कार विसरत चाललेले आहेत का? किर्लोस्कर त्यांचे संस्कार इथे धुळीस मिळायला लागलेले आहेत का? मग मला तुम्ही आत्ता ह्या वेळेला बिना हळदी कुंकाचं लावणार आहेत का? असं म्हटल्यानंतर आता लगेचच अहिल्या म्हणत असते, प्रिया तिला हळदी कुंकू लाव. तेव्हा प्रिया म्हणते, आई माझ्या हाताला लागले, मी कसं लावू? इकडे दामिनीला म्हणते, दामिनी म्हणते मी त्या मोलकरणीला हात लाव नाही लावणार. तेवढ्यातच दिशा म्हणत असते, मी तर अजिबात ह्या गोष्टी करणार नाही, मला तर हे अजिबात सांगायचं नाही. असं म्हटल्यानंतर आता लगेचच आपण पाहतो की शेवटी अहिल्याकडे पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि लगेच आता अहिल्या इकडे सावित्रीने आणलेल्या पंचपाळाकडे जाते, कुंकवाकडे जाते आणि लगेच तिच्या हातून कुंकवाचं पंचपाळ घेते आणि पारूसमोर जाऊन उभी राहते. आता मात्र पारूला खूप जास्त भरून आलेलं असतं. सरते शेवटी काय तर आता इकडे अहिल्याने हातामध्ये पंचपाळ घेतलेलं असतं आणि पारूला ती कुंकू लावणार असते. पारूने लगेच आता इकडे खांद्यावर पदर ओढून घेतलेला असतो आणि अहिल्याच्या हातून सुवासन म्हणून इकडे हळदी कुंकाचा मान पत्करलेला असतो. सावित्रीला मनामध्येच खूप आनंद होतो, त्याच सोबतीला प्रियाला सुद्धा आनंद झालेला असतो. आता हळदी कुंकू पारूला लावल्यानंतर पारूसुद्धा लगेच तिच्या हातातून ते कुंकवाचं पंचपाळ घेते आणि लगेच अहिल्याला सुद्धा कुंकू लावत असते. अहिल्याला कुंकू लावल्यानंतर पारू मात्र रीतीप्रमाणे इथे तिच्या पाया पडत असते. खरं तर पारूला तिच्या देवी आईचा आशीर्वाद घ्यायचा असतो, पण आता अहिल्या दोन पावलं मागे सरकते आणि पारूला मात्र ती अजिबात आशीर्वाद देत नाही. पण तरीसुद्धा पारू मात्र अजिबात वाईट वाटून घेत नाही. ती विचार करत असते, असू दे, ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्या इकडे आपल्यामुळे झालेल्या आहेत, आपणच ह्या सगळ्या गोष्टीला इथे कुठेतरी जाऊन जबाबदार आहोत. तेव्हा लगेच आता पारू प्रियाकडे येते आणि म्हणत असते, प्रिया मॅडम काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि हा लेप मी बनवून आणलेला आहे, तुम्ही हा लेप लावून घ्या, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हा प्रिया म्हणत असते, हो पारू तू नको काळजी करूस, मी घेईल काळजी. आता पारू निघालेली असते तेव्हा लगेच अहिल्या तिला आवाज देते आणि अहिल्या आवाज दिल्यानंतर ती म्हणत असते, आज तू इथे आलेली आहेस, पण इथून पुढे मात्र तू आमच्या किर्लोस्कर घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवायचं नाहीयेस. इथून पुढे कुठलंही कारण आणि काही इकडे निमित्त काढून आमच्या घराकडे यायचं नाहीयेस. तुझा आणि त्याचबरोबर आमचा काही एक संबंध नाहीये, समजलं तुला? त्यामुळे इथून पुढे आमच्या किर्लोस्कर घरांकडे पाहायचं सुद्धा नाही.
या घरामध्ये तुझ्यासोबत कुणीही बोलणार नाहीये किंवा या घरामध्ये तुझ्यासोबत कुणीही नातं जोडणार नाही, त्यामुळे इकडे येताना चार वेळा विचार करायचा. असं आता अहिल्या जाता वेळेसच पारूचा अपमान करत असते आणि तिला सांगत असते की तुझं आणि आमचं नातं काहीच नाही, त्यामुळे तू निघून जा. आता मात्र इकडे पारू लगेच आता निघून जात असते. दिशाला तर प्रचंड आनंद झालेला असतो आणि इकडे आता पारू रडत असते. आता अहिल्या म्हणत असते, खरं तर इकडे तुला हे सगळं काही सांगण्याचा फक्त मला अधिकार आहे, म्हणूनच मी तुला ह्या सगळ्या गोष्टी सांगते, हे मात्र तू कायम लक्षात ठेव. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की बॉस असतात आणि त्यांच्यासमोर आदित्य आलेला असतो. ते म्हणत असतो, सर सर प्लीज तुम्ही माझं थोडंसं ऐकून घ्या ना. तेव्हा ते म्हणत असतात, बोल काय झालं. तेव्हा सर हे बघा ना, आपण जो प्रोजेक्ट इथे करत आहोत तोच प्रोजेक्ट इथे चेन्नईमध्ये सुद्धा रंगनाथ डॉक्टर रंगनाथ म्हणून आहेत ते करत आहेत. मी आत्ता बराच सर्वे केला, वाचनामध्ये त्यांच्याबद्दल मी वाचलेलं आहे आणि ते प्रोजेक्ट करताय. मग मला असं वाटतंय की आपण एकदा चेन्नईला जाऊन यावं आणि त्या प्रोजेक्टबद्दल सगळी माहिती इथे मिळवावी. आपण सर्वे केल्यानंतर आपल्या ह्या प्रोजेक्टला नक्कीच फायदा होईल. तेव्हा बॉस म्हणत असतात, ए हे बघ, आपली कंपनी जी आहे ना ती मल्टीनॅशनल कंपनी नाही आहे, त्यामुळे उगाचच नाही तो पैसा मी तुझ्यावर खर्च करू शकत नाही. मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहे, समजलं तुला? आणि तू मला हे अजिबात सांगू नकोस. त्यावर आदित्य म्हणतो, सर असं काय करताय, प्लीज हे बघा, हे सगळं जर झालं ना तर आपल्याच कंपनीचा खूप जास्त फायदा होईल. त्यावर लगेच आता बॉस म्हणत असतात, अगोदरच तुझ्या ह्या प्रोडक्ट प्रोजेक्टवर खूप जास्त खर्च झालेला आहे पैसा, आणि जर तुला जो जो कोणी इथे पैसा दिलेला आहे म्हणजे जी कोणी इन्व्हेस्टर आहे ना अहिल्यादेवी, तिच्याकडून घे घ्यायचं असेल तर. तेव्हा आदित्य चिडतो आणि म्हणत असतो, एक मिनिट सर, तुम्हीही असं एकेरी नावाने का बरं बोलताय त्यांच्याशी? म्हणजे हे बघा, त्या खूप मोठ्या आहेत, मग त्यांचा रिस्पेक्ट ठेवणं हे आपलं काम आहे. त्यावर बॉस म्हणत असतात, ए शांत बस, कोणाशी काय बोलायचं कसं बोलायचं ह्या गोष्टी तू मला अजिबात सांगू नकोस किंवा शिकू नकोस, मला चांगलंच कळतं, बेसिक मॅनर्स आहेत माझ्याकडे. आणि हे बघ, हे जे काही चेन्नई वगैरे कुठे जायचं आहे ना ते तू तुझ्या तुझ्या स्वखर्चातून जा, इथे पुन्हा माझ्यासमोर ह्या सगळ्या काही गोष्टी तू इथे घेऊन येऊ नकोस, समजलं तुला? असं म्हणून बॉस तिथून निघून जातात. आदित्यचा मात्र हिरमोड झालेला असतो. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे ज्या चाळीमध्ये आदित्य पारू राहत असतात त्याच चाळीमध्ये काही बदमाश गुंडसुद्धा असतात, जे की जे व्यवसाय करतात छोटे मोठे भाजीपाला दुकान, त्याचबरोबर आणखी इतर काही जे कुटीर उद्योग आहेत त्यांच्याकडून ही लोकं हप्ता वसूल करण्याचं काम करत असतात. त्यातच आता तिथे पारू आलेली असते. पारू आल्याबरोबर इकडे तिच्या हातामध्ये काही पिशव्या असतात सामानाच्या, तेव्हा ती गुंड लोकं पारूची छेड काढतात. काय मग पारू वहिनी आलात तुम्ही, आलात?
काय मग तुमचा व्यवसाय जोरात चाललाय वाटतं. अरे रे रे, हे काय मस्त व्यवसायाची पिशवी दिसते इथे, काय आणलंय यामध्ये, सामान आणलंय का? तेव्हा तो मुलगा त्याच्या हातातून पा त्या सामानाची पिशवी काढून घेतो. अरे रे रे, मस्त आहे, तुमचा व्यवसाय मस्त चाललाय वाटतं, बहुतेक हप्सा हप्ता वसूल करायची वेळ येते वाटतं, तुमच्या व्यवसायात भर पडते वाटतं, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा पारू म्हणत असते, त्याचं काय आहे ना, हे बघ, त्या दिवशी तुझं माझ्या नवऱ्याने तुझं चांगलंच मुस्काट फोडलं होतं, ती गोष्ट मात्र बहुतेक तुझ्या लक्षामध्ये राहिली नाही. त्यावर तो म्हणत असतो, कशी विसरेल मी ती गोष्ट, ती गोष्ट तर मी कधीच विसरणार नाही, चांगलीच लक्षात आहे आणि तुमच्याकडून हप्तासुद्धा वसूल केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यावर पारू त्याला धमकी देते आणि म्हणत असते, जा कोणाकडून हप्ता घ्यायचा आहे ना तर तो घे, तुला एक रुपयासुद्धा मिळणार नाही आणि मी तर तुला हप्ता अजिबातच देणार नाही. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, मी तुला सांगितले ना मी तुला हप्ता वगैरे काहीच देणार नाही म्हणून, तर नाही म्हणजे नाही देणार, चल निघ, असं म्हणून तेवढ्यातच एक मावशी पाठीमागून आलेली असते आणि त्या मावशी म्हणत असतात, काय गं पारू आलीस तू, आणलं का सामान वगैरे सगळं? तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे त्या म्हणत असतात, अगं ह्या गावगुंडांच्या नादी कशाला लागतेस उगाचच, चल ह्यांना नाहीत कामं, उठलं की सुटलं हप्ता गोळा करा जमा करा, ह्याच गोष्टी ही लोकं बोलतायत, त्यांच्या नादाला लागून उगाचच स्वतःचं कशाला नुकसान करून घेतेस, चल. तेव्हा पारू त्या मावशीबरोबर निघून जाते. आता पारू त्या मावशीबरोबर निघून गेल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे ते मुलं म्हणत असतात, हप्ता तर आम्ही तुझ्याकडून पण वसूल करणार. तेव्हा दुसरा मुलगा म्हणत असतो, वा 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 वा, काय माल आहे की नाही, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही पारू आहे तिने आणलेला जो काही इथे लेप आहे तो लेप प्रीतम प्रियाच्या हातावरती लावून देण्याचं काम करत असतो आणि तिच्या हातावरती लावून देण्याचं काम केल्यानंतर आता आपण पाहतो की प्रीतमचा फोन वाजत असतो. आता प्रीतमचा फोन वाजत असताना लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला त्याला एक छोटूशी बाहुली मुलगी बोलत असते. ती म्हणत असते, बाबा तू कधी येणार आहेस घरी, मला इकडे तू वेळच देत नाहीयेस, किती दिवस असंच चालणार आहे, स्पोर्ट डे करायचा आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. तेव्हा लगेच आता प्रीतम म्हणत असतो, अरे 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 एक मिनिट एक मिनिट, रॉंग नंबर लागलाय ग चिनू, तुझं नाव चिनू आहे ना, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी तुझा बाबा नाही बोलत आहे, तुझा नक्कीच रॉंग नंबर लागलेला आहे, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हा आपण आता लगेच पाहतो की इकडे प्रिया तो मोबाईल काढून घेते. प्रियाने तो फोन काढून घेतल्यानंतर ती म्हणत असते, काय रे कोण होतं? अगं चिनू होती. काय चिनू? कोण कोण चिनू कोण होती? अगं त्याचं काय आहे ना, एक रॉंग नंबर होता चिनू नावाच्या मुलीचा आणि तिचा फोन आला होता. ती तिच्या बाबाला खूप मिस करते, बहुतेक तिचे बाबा ना घरू घरी बाहेर गेलेले आहेत आणि कामानिमित्त ते घरी लवकर आलेले नाहीत आणि त्यामुळेच ती इथे तिच्या बाबांना मिस करत असल्याने फोन करत होती, बाकी काही नाही. त्यावर लगेच आता प्रिया म्हणत असते, अच्छा चिनू का मग, अच्छा बरं बरं ठीक आहे ठीक आहे. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे प्रीतम म्हणत असतो, पण तुला एक गोष्ट सांगू का प्रिया? तेव्हा ती म्हणते, काय सांगणार आहात? आपल्याला जेव्हा मुलं होतील ना त्या मुलांना आपण पुष्कळ वेळ द्यायचा, कामापेक्षा जास्त आपण त्या मुलाकडे लक्ष द्यायचं. काही जरी झालं ना तरीसुद्धा मुलंच आपलं सर्व काही असायला हवेत, असं आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा मात्र प्रियाला भरून आलेलं असतं, कारण याच्या अगोदर तिच्यासोबत बऱ्याच काही गोष्टी झालेल्या असतात, त्यामुळे ती विचार करू लागते आणि डोळ्यामध्ये पाणी साठलेलं असतं. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे जी काही प्रिया आहे ती म्हणत असते, हो तुम्ही म्हणाल ना तसंच आपण सगळं काही तसंच करूयात, तुम्ही नका काळजी करू. त्यावर लगेच आता इकडे तो तिच्या हातावरती व्यवस्थित लेप लावून देण्याचं काम करत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य आणि पारू संध्याकाळच्या जेवणासाठी एकत्र बसलेले असतात. संध्याकाळचं जेवण जेवत असताना आता आदित्य आणि पारूच्या हलक्याशा गप्पा रंगलेल्या असतात. आदित्य म्हणत असतो, खरं सांगू का पारू, आता मला ना एक खूप मोठ्या प्रोजेक्टसाठी चेन्नईला जायचं आहे, पण आमचे बॉस ना परवानगीच देत नाही, त्यामुळे मला ना काय करावं काय नाही ह्या गोष्टी कळतच नाहीत. तेव्हा आता इकडे ती म्हणत असते, म्हणजे मला नाही कळलं तुम्हाला काय करायचं आहे तर. त्यावर लगेच आता इकडे आदित्य म्हणत असतो, हे बघ, एक डॉक्टर रंगनाथ म्हणून आहेत, ते त्यांचा आपल्यासारखाच प्रोजेक्ट इथे त्यांनी लॉन्च केला आहे. मग मला असं वाटत होतं की जर आपण त्यां तो प्रोजेक्ट तिथे जाऊन पाहिला, त्या सगळ्या जर गोष्टी आपण तिथे जाऊन पाहिल्या ना, तर मग मात्र आपण आपल्यालासुद्धा काहीतरी बेसिक आयडिया वगैरे मिळेल. पण इकडे ना बॉस नाहीच म्हणतायत तिकडे जाण्यासाठी, म्हणून मला ना काहीच कळत नाही. त्यावर इकडे आता पारू म्हणत असते, आदित्य सर तुम्ही नका काळजी करू, होईल सगळं काही नीट, आणि तुम्ही एवढी कशाला काळजी करताय. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, अगं कशी नको काळजी करू, हे बघ हा प्रोजेक्ट आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे ही गोष्ट तर तुला माहितीच आहे ना. त्यावर आता पारू म्हणत असते, हो तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. तेवढ्यातच आता ह्या दोघांच्याकडे एक मावशी आलेल्या असतात आणि त्या मावशी आल्यानंतर आपण पाहतो आता लगेचच इकडे पारू आणि आदित्य त्या मावशीला म्हणत असतात, या मावशी तुम्ही अगदी बरोबर आलेला आहात, म्हणजे आमच्या जेवणाच्या वेळेसच तुम्ही आलेला आहात, चला या प्लीज जेवायला बसा. तेवढ्यातच आता इकडे त्या मावशी म्हणत असतात, नाही नाही तुमचं चालू द्या, त्याचं काय आहे ना, मी पारूकडे आले होते, हवं तर मी नंतर येऊ का, मी नंतरच येते. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, नाही नाही असं काय करताय तुम्ही, नंतर वगैरे येण्याची काहीच गरज नाही, या ना बसा जेवायला. अगं पारू काय झालेलं आहे, तुला एक गोष्ट सांगू का पारू, त्याचं काय झालंय ना, मी ज्या ठिकाणी हॉस्टेलचं काम करते ना त्या हॉस्टेलच्या ठिकाणी ना इथे त्यांनी तिथं मेस लावली, पण त्या हॉस्टेलचं जेवण ना अजिबात चांगलं नाही आहे. जवळपास तीस पस्तीस मुलं आहेत. तर ते म्हणत होते की मावशी कुठे मेस वगैरे मिळेल का. तेव्हा माझ्या इथे मनामध्ये लगेच तुझा विचार आला, पारू तू असे पण पाच डब्बे करतेस, मग हे पस्तीस डब्यांचं काम तू इथे करशील का.
तेव्हा लगेच आता पारूला धक्काच बसतो. इकडे आदित्यसुद्धा शॉक होऊनच पाहत असतो. अगं त्याचं काय आहे ना, ती मुलं लगेच तुला ॲडव्हान्ससुद्धा देतील पंधरा दिवसाचा, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तुलासुद्धा चांगलं काम मिळेल. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, ठीक आहे मावशी, मी तुम्हाला उद्या सांगितलं तर चालेल ना? तेव्हा त्या म्हणत असतात, हो चालेल ना, माझी काहीच हरकत नाही, तू नक्की आम्हाला उद्या सांग काय आहे तर. त्या निघून गेल्यानंतर लगेच आता आदित्य म्हणत असतो, अरे वा पारू, तुझा तर बिझनेस दिवसेंदिवस वाढतच चाललाय. त्यावर पारू म्हणत असते, आदित्य सर मला खूप टेन्शन आले हो, पण अगोदरची पाच डब्बे आणि आता पस्तीस म्हणजे जवळपास चाळीस डब्बे, मग मी ह्या चाळीस डब्याचं एकटी कसं काम करणार आहे? त्यावर आदित्य म्हणत असतो, अगं तू अहिल्या किर्लोस्करची सून आहेस, आता तुझ्या जागी जर आई असती तर तिनं काय केलं असतं सांग बरं. तेव्हा लगेच आता पारू म्हणत असते, काय केलं असतं म्हणजे त्यांनी मजूर घेतले असते हाताखाली. हो झालं तर मग. अगं पारू वेडी आहेस का तू सुद्धा आता इथे चाळीतल्या बायकांना हाताखाली मदतीला घेऊ शकतेस आणि त्यांना मदतीला घेतल्यानंतर त्यांना सुद्धा दोन पैसे मिळतील आणि तुझं सुद्धा काम होईल. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, वा वा वा, माझं धनी किती हुशार आहे ग. आणि तेव्हा त्याच्या गालाला हात लावते. त्यावर आदित्य म्हणत असतो, हं? त्यावर पारू म्हणते, स्वारी स्वारी धनी, स्वारी स्वारी. तेव्हा तो म्हणतो, स्वारी काय स्वारी, ह्या अशा चुकामुका आणि अशा खोड्या नेहमीच काढत जा, चल जेव, असं म्हणून दोघे एकमेकांकडे बघत बघतच असतात आणि आनंदाने जेवण जेवत असतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा पारू.